नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 16 टक्केची वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. महागाईच्या वाढत्या दरामुळे सर्वसामान्य नागरिकांसह सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिक ताण सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात 16 टक्केची वाढ करण्यात आली आहे. या निर्णयामुळे लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळणार आहे. या घोषणेमागील कारणे आणि त्याचे परिणाम आणि भविष्यातील संभाव्य बदलाबद्दल सविस्तर चर्चा करूया. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. वाढत्या महागाईपासून कर्मचाऱ्यांचे संरक्षण देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने या वर्षाच्या सुरुवातीला कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई निवारण भत्त्याचा आणखी एक हप्ता मंजूर केला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा यामध्ये वाढ करण्यात आली आहे. या नवीन वाढीसह एकूण महागाई भत्ता आता 50% झाला आहे. यामध्ये 4 टक्क्याची नवीन वाढ समाविष्ट आहे. हा निर्णय सुमारे 49.18 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 67.95 लाख पेन्शनधारकांना लाभदायक ठरणार आहे. पुढील काळात आणखी 4% वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे एकूण महागाई भत्ता हा 54 टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. केंद्र सरकारच्या या निर्णयामागे अनेक कारणे आहे. सर्वप्रथम देशातील महागाईचा दर सातत्याने वाढत आहे. अन्न, धान्य, भाजीपाला, फळे, दूध, तेल यासारख्या दैनंदिन गरजेच्या वस्तूच्या किमतीत वाढल्या आहे. त्याचबरोबर पेट्रोल, डिझेल, गॅस यांच्या किमतीही मध्ये मोठी वाढ झाली आहे. या सर्व घटकामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशावर मोठा बोजा पडत आहे. अशा परिस्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा देणे आवश्यक होते. केवळ केंद्रीय कर्मचारीच नव्हे तर बँक कर्मचारी ही आनंदाची बातमी आहे. इंडियन बँक्स असोसिएशन म्हणजेच IBAच्या माध्यमातून बँक कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. नुकतेच प्रसिद्ध झालेल्या सरकारी परिपत्रकानुसार मे 2022 ते जुलै 2024 या कालावधीसाठी बँक कर्मचारी आणि अधिकारी यांच्या महागाई भत्ता त्यांच्या पगाराच्या 15.97% असेल. या निर्णयामुळे बँकिंग क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनाही दिलासा मिळणार आहे. भविष्यात महागाई भत्ता आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचारी अजूनही गेल्या आर्थिक वर्षातील डीएच्या दुसऱ्या हप्त्याच्या अपडेट प्रतीक्षित आहे. सध्या 50% डीए आणि 4% वाढून तो 54%वर नेण्याची शक्यता आहे. ही वाढ विशेषतः महत्त्वाची आहे, कारण यामुळे महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आधार मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.